परिवर्तन विकास आघाडीला प्रभाग क्रमांक 10 मधून मतदारांचा वाढता प्रतिसाद. बजरंग बलीच्या आशीर्वादाने प्रचाराला सुरुवात. खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सुनील गोटीराम पाटील तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांच्या समस्या लक्षात घेता आणि मतदारांच्या आग्रहाखातीर विविध विकास कामे करण्यासाठी नगरसेवक पदाकरिता नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला उमेदवार मेघा प्रसाद वाडकर, सर्वसाधारण महिला उमेदवार दर्शना चंद्रकांत आंग्रे तसेच सर्वसाधारण उमेदवार उबेद पटेल हे अधिकृत उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. शिलफाटा येथील हनुमान मंदिरात प्रचाराचा नारळ फोडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत शिवरायांना नतमस्तक होऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व उमेदवाराबरोबर स्थानिक रहिवासी असल्याने आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकास कामाकरिता मतदारांच्या आग्रहाखातर स्वतः निवडणूक लढविणार आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10 मधील मतदारांनी या परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. प्रभागातील सर्व मतदारांच्या घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला असून मतदारांनी प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार मेघा वाडकर, दर्शना आंग्रे आणि उबेद पटेल यांना विजयाचा कौल दिला असल्याचे पाहण्यास मिळत आहे. परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील कोटीराम पाटील यांनी यावेळी आमचा संपूर्ण पॅनल विकास कामांच्या जोरावर बहुमताने निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
खोपोली नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ही सर्वार्थाने आज शिलफाट्याला जो काही या प्रभागाचा नगरसेवक मला जी काही उमेदवारी नगराध्यक्षपदाची दिली आणि हाच खरा बहुमान खोपोली शहराने राखलेला आहे. आणि आज नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून नव्हे तर माझा हा बालेकिल्ला होम वार्ड आणि ह्या वार्डमध्ये जे आज नगरसेवक दिलेत आमच्या पॅनलचे, ते आमच्या अ गटाच्या नगरसेविका मेघा प्रसाद वाडकर, त्याचबरोबर आमच्या ब गटाच्या नगरसेविका दर्शना चंद्रकांत आंग्रे, त्याचबरोबर क गटाचे नगरसेवक आमचे मित्र उमेदभाई पटेल आणि ही जो आमचा पॅनल आहे आणि नगराध्यक्षपदाला आमच्या शिलफाट्यावरून प्रचंड मताधिक्य ही मंडळी देतील यात तीन मात्र शंका नाही. आज त्याचा शुभारंभ करण्यासाठी आमचे मार्गदर्शक माजी नगरसेवक या ठिकाणी राजेंद्र साखरे असतील, त्याचबरोबर आमचे माजी नगरसेवक आमचे मित्र कमालभाई पटेल असतील, त्याचबरोबर आमचे व्यापारीचे अध्यक्ष आमचे मित्र राजू शेठ आबानी असतील, उपस्थित सर्वच या ठिकाणचे आपण पाहिलं असेल पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी ह्या आमच्या नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतात. महिला भगिनी देखील बहुसंख्येने त्यांच्याकडे उपस्थित आहेत, तरुण वर्ग आहे आणि अतिशय आनंद होतोय. आजचा हा शुभारंभ, अनेक शुभारंभ संपूर्ण शहरामध्ये जवळजवळ हा पाचवा शुभारंभ या ठिकाणी करतोय. आता आनंद वाटतोय की आम्ही काल धाकटी पंढरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं ठिकाण या ठिकाणी आमच्या सर्व प्रचाराची धुरा आणि संपूर्ण उमेदवारांचे नारळ श्रीफळ त्या ठिकाणी आम्ही वाढून खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात केली. परंतु ह्या प्रभागाचा, ह्या 10 नंबर प्रभागाचा आम्ही हे पॅनलचा शुभारंभ आज या ठिकाणी आमच्या शीलफाट्यावरील एक स्थान म्हणजे आमचं स्मृतीस्थान असेल, आमचं खऱ्यांचं बलस्थान असेल, ते बजरंगबलीचं हनुमानजी मंदिर या ठिकाणी आम्ही हे नारळ फोडून खऱ्या अर्थाने ह्या 10 नंबर प्रभागाची सुरुवात या ठिकाणाहून करतोय. नक्की अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आमचे महिला भगिनी असतील, तरुण वर्ग असेल आणि सर्व ही नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये हा आपण श्रीफळ वाढवलेला आहे आणि आता ह्या प्रचाराला आम्ही या ठिकाणी सुरुवात केली आहे.